राज्याच्या कोकण, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या सर्व भागांमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अकोला, अमरावती, गडचिरोली, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड आणि लातूर या सर्व जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहमदनगर आणि सोलापूर या सर्व जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर काही ठिकाणी ढगफुटीचं दृश्य पाऊस पडेल असा अंदाज देखील वर्तवला आहे. खानदेश भागामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. कोकणामध्ये ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट देखील देण्यात आला आहे. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहता, तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला का ते देखील कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.